जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. ICA world cooperative monitor 2025 नुसार कोणती भारतीय संस्था ही जगातील पहिल्या क्रमांकाची सहकारी संस्था ठरली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच अमूल ही आता जगातील पहिल्या क्रमांकाची सहकारी संस्था ठरली आहे. या ICAद्वारे नुकतेच आता दरडोई GDPच्या आधारावर ही रँकिंग प्रकाशित करण्यात आली असून यात पहिल्या क्रमांकावर आपली भारताची अमूल तर दुसऱ्या क्रमांकावर सुद्धा भारताचीच इफको ही संस्था आहे. या क्रमवारीची घोषणा ICA CM 50 या परिषदेत करण्यात आली व ICA CM 50 परिषद कुठे आयोजित करण्यात आली तर कतारमधील दोहा येथे या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या अमूल आणि इफकोविषयी सुद्धा माहिती नोट करून घ्या. अमूल याचं पूर्ण नाव काय आहे तर Gujarat cooperative milk marketing federation limited असं याचं पूर्ण नाव आहे व गुजरातमधील आणंद येथे त्रिभुवनदास पटेल यांनी 1946मध्ये अमूल या संस्थेची स्थापना केली होती. अमूलचं घोषवाक्य the taste of India असं आहे. आणि इफकोविषयी सांगायचं झालं तर इफको म्हणजे Indian farmers fertiliser cooperative limited असं याचं पूर्ण स्वरूप आहे. याची स्थापना 3 नोव्हेंबर 1967मध्ये करण्यात आली होती व याचं मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. आणि इफकोच्या स्थापनेमागील उद्देश काय तर भारतीय शेतकऱ्यांना रासायनिक खतांचा पुरवठा करणे आणि कृषी विकासास प्रोत्साहन देणे हे या संस्थेच्या स्थापनेमागील उद्देश आहे. व येथे आपण सहकारी संस्थेविषयी बोलत आहोत तर हे सुद्धा लक्षात ठेवा, 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पहिला RK Laxman उत्कृष्टता पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आता हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये पाहण्यास मिळेल. लक्षात ठेवा, पहिला RK Laxman उत्कृष्टता पुरस्कार आमिर खान यांना जाहीर झाला आहे. आमिर खान यांना त्यांच्या चित्रपटातील दिलेल्या योगदानासाठी हा पुरस्कार जाहीर झाला व या पुरस्काराचं वितरण 23 नोव्हेंबर रोजी पुण्यात होणाऱ्या एका समारंभात होईल. मित्रांनो, हा जो RK Laxman उत्कृष्टता पुरस्कार आहे याची स्थापना RK Laxman कुटुंबाने केली आहे. RK Laxman यांच्याविषयी सांगायचं झालं तर ते एक व्यंगचित्रकार होते. त्यांचं पूर्ण नाव रासीपुरम कृष्णस्वामी आयर लक्ष्मण होतं व ते त्यांच्या the common man या व्यंगचित्रासाठी प्रसिद्ध होते. त्यांनी the times of इंडियासाठी you said it या कार्टून मालिकेत हा कॉमन मॅन प्रसिद्ध केला होता व त्यांना 1973 साली पद्मभूषण, 2005 साली पद्मविभूषण तर 1984 साली रॅमन मॅग्सेसे पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे.
आता हा प्रश्न पहा. QS आशिया युनिव्हर्सिटी रँकिंग 2026मध्ये कोणत्या विद्यापीठाने पहिले स्थान पटकावले? तर आता या QS आशिया युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये हाँगकाँग या विद्यापीठानं पहिलं स्थान पटकावलं आहे. या दुसऱ्या स्थानावर कोणतं विद्यापीठ आहे? तर पेकिंग विद्यापीठ या दुसऱ्या स्थानावर आहे. तिसऱ्यावर नॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ सिंगापूर व नानयांग टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, तर यात पाचव्या क्रमांकावर फुदान हे विद्यापीठ आहे. बरं, आपल्या भारताची यात काय स्थिती आहे? तर भारतातील 7 संस्थांनी पहिल्या 100मध्ये स्थान मिळवलं व त्या संस्था कोणत्या? तर यात 59व्या क्रमांकावर IIT Delhi आहे, 64व्या IISc Bangalore, 70व्या क्रमांकावर IIT Madras, 71व्या IIT Mumbai, 77व्या IIT Kanpur व IIT Kharagpur, तर 95व्या क्रमांकावर दिल्ली विद्यापीठ आहे. तसेच यात 109व्या क्रमांकावर चंदीगड विद्यापीठ, 114व्या IIT Roorkee, तर 115व्या क्रमांकावर IIT Guwahati ही संस्था आहे. यावर्षीच्या रँकिंगमध्ये एकूण 294 भारतीय संस्थांचा समावेश आहे व यातील 7 संस्थांनी पहिल्या 100मध्ये तर 20 संस्थांनी पहिल्या 200मध्ये स्थान मिळवलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो. World Justice Project Rule of Law Index 2025मध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? तर या World Justice Project Rule of Law इंडेक्समध्ये आपला भारत 86व्या क्रमांकावर आहे. याआधी भारत यात 80व्या क्रमांकावर होता व यंदा 6 स्थानांनी घसरण होऊन आपला भारत यात 86व्या क्रमांकावर आला. यात पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? तर डेन्मार्क यात पहिल्या क्रमांकावर आहे. डेन्मार्क नंतर नॉर्वे दुसऱ्या, फिनलँड तिसऱ्या, तर स्वीडन यात चौथ्या क्रमांकावर आहे. आणि या रँकिंगमध्ये सर्वात शेवटी म्हणजेच 143व्या क्रमांकावर व्हेनेझुएला आहे, तर 142व्या क्रमांकावर अफगाणिस्तान हा देश आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण इंडेक्स प्रकाशित झालेत, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. ग्लोबल हंगर इंडेक्स 2025मध्ये भारत 102व्या क्रमांकावर आहे. आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक 128, Global Digital Nomad Report 38, Global Innovation Index 38, World Talent Ranking 63, Energy Transition Index 71, Global Gender Gap Report 131, मानव विकास निर्देशांक 130, तर जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये आपला भारत 151व्या क्रमांकावर आहे. पुढील प्रश्न, स्वच्छ सर्वेक्षण अहवाल 2025 नुसार कोणते शहर हे भारतातील सर्वात अस्वच्छ शहर ठरलं आहे? तर 2025च्या या स्वच्छ सर्वेक्षण अहवालानुसार मदुराई हे भारतातील सर्वात अस्वच्छ शहर ठरलं आहे. मदुराई हे शहर तामिळनाडूमधील एक शहर आहे व आता 4823 गुणासह हे भारतातील सर्वात अस्वच्छ शहर ठरलं. मदुराईनंतर यात दुसऱ्या क्रमांकावर लुधियाना आहे, तिसऱ्यावर चेन्नई, चौथ्यावर रांची, तर पाचव्या क्रमांकावर बेंगलोर हे शहर आहे. पुढील प्रश्न पहा, कोणता देश हा पिढीजात धूम्रपान बंदी कायदा लागू करणारा जगातील पहिला देश ठरला? तर आता पिढीजात धूम्रपान बंदी कायदा लागू करणारा मालदीव हा जगातील पहिला देश ठरला आहे. मालदीवमध्ये आता 1 जानेवारी 2007 नंतर जन्मलेल्या कोणत्याही व्यक्तीला तंबाखू खरेदी करता येणार नाही आणि तेथील जे किरकोळ विक्रेते आहेत त्यांना सुद्धा वयाची पडताळणी करणे आवश्यक असणार आहे. असे न केल्यास त्यांना 50,000 मालदीवन रुपया म्हणजेच $3,200 इतका दंड लागणार आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि आता हा प्रश्न पहा. डिक चेनी यांचे नुकतेच वयाच्या 84व्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या देशाचे माजी उपराष्ट्रपती होते? तर हे जे डिक चेनी आहेत हे अमेरिका या देशाचे माजी उपराष्ट्रपती होते. त्यांनी कोणाच्या काळात उपराष्ट्रपतीपद भूषवलं? तर डिक चेनी यांनी जॉर्ज डब्ल्यू बुश हे राष्ट्राध्यक्ष असताना उपराष्ट्रपतीपद भूषवलेलं आहे. 2001 ते 2009 पर्यंत ते या पदावर कार्यरत होते व ते अमेरिकेचे कितवे उपराष्ट्रपती होते? तर ते अमेरिकेचे 46वे उपराष्ट्रपती होते. आणि त्यांनी उपराष्ट्रपती होण्यापूर्वी अमेरिकेचे संरक्षण सचिव म्हणून देखील कार्य केलेलं आहे. अजून एक निधन वार्ता नोट करून घ्या. प्रख्यात हिंदी साहित्यकार प्रोफेसर रामदरश मिश्र यांचे नुकतेच वयाच्या 101व्या वर्षी निधन झाले, तर त्यांना कोणत्या साली पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा का आहे? तर नुकतंच 2025 मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आला होता व आता त्यांचं वयाच्या 101व्या वर्षी निधन झालं आहे. त्यांना याआधी जे पुरस्कार मिळालेत यात 2021 सालचा सरस्वती सन्मान, 2015 सालचा साहित्य अकादमी पुरस्कार, तर 2011चा व्यास सन्मान याचा समावेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केन विल्यमसनने अलीकडेच आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमधून निवृत्ती घेतली, तर ते कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच केन विल्यमसन हे न्यूझीलंड या देशाचे खेळाडू आहेत. मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अलीकडेच गोगाबिल तलावाचा समावेश रामसर यादीत करण्यात आला, तर हा तलाव कोणत्या राज्यात स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच बिहार या राज्यात हा तलाव स्थित आहे. हे भारतातील एकूण कितवं रामसर स्थळ आहे? तर हे भारतातील 94वे, तर बिहारमधील एकूण 6वे रामसर स्थळ आहे. मित्रांनो, अलीकडेच बिहारमधील गोकुळ जलाशय व उदयपूर जलाशयाचा समावेश सुद्धा रामसर यादीत करण्यात आला होता. त्यापैकी गोकुळ जलाशय हे 92वे, तर उदयपूर तलाव हे भारतातील 93व्या क्रमांकाचं रामसर स्थळ ठरलं होतं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, DRDOने कोणाच्या साथीने भारतातील पहिली स्वदेशी क्वांटम सुरक्षा चिप विकसित केली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.